रामकृष्णारी बोला रामकृष्ण रामकृष्ण काही नाही विषय असा होता की आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीच कीर्तन ठेवलेलं आहे हा तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे त्या महाराजाला तुम्ही आणू नका झालं कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकरला समर्थन दिलं संपलं सगळं संपलंय ना त्याला आणू नका नाही आम्ही त्याला कीर्तनात कॅन्सल केलं बदललं पण हा नाही आम्ही त्याला कीर्तनात काळ फासणार असं ठरवलंय आम्ही आणि आपण तुला कोणी ठेवून ठेवलं कीर्तन कोणी ठेवलं आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या समोर शब्द मला ऐकायचं होतं नाही आपणच ठेवलं पण मारे करायला पहिलं नव्हतं पण त्यांनी नाही करायला पाहिजे नव्हतं पाहिजे आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही माझी मागितली तर सगळ्यांच सोडतोय त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत नाही आपल्याला सोडूनच आपल्याला माग आपल्याला वेळ पण नाहीये ना ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही कॅन्सल झालं ते ओके ओके आपलं इथं कोणतंच नाहीये म्हणजे कोणीच ठीक आहे ठीक आहे त्यांचंच काय पण कोणतंच नाहीये म्हणजे आपल्या तालुक्याचं नाही कोणीतर नाही नाही विषय बाहेर त्यानं पक्षाचा विषय नाही आहे विषय पक्षाचा नाही त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून नाही नाही पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे पाहिजेच नाही पाहिजे तुम्ही इथं आले म्हणून मला फोन करता नाही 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 त्यासाठीच मी फोन केला मला एकदा कल्पना द्यावं आपल्या तिथं म्हणताना की तुम्ही अगोदर आपल्या माणसाला झालं झालं ते कॅन्सल पण ठीक आहे मग काय हरकत नाही नंतर तुम्ही म्हणायला नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बा नाही हा हा ठीक ठीक हॅलो हॅलो नमस्कार नमस्ते बोला की कुठं वरती हो डोंगरावर डोंगरावरती डोंगरावरतीच बरं आहे का याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी आपल्या सप्त्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे आपण बरं बरं हा तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा का माहितीये आहे का त्यांनी जर माफी जर नाही माहिती त्यांनी त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीचं समर्थन केलंय बरोबर त्याची मागणी आम्ही केलेली तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल बरोबर ते जर नाही केलं तर त्याला आम्ही फासणार आहोत ऐकले तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट सहमत आहे आपण सर्व एकच आहोत काल मीटिंग झाली डोंगरावरती हा सी पी साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती मराठा संघाचे पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे ती मिटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आपल्याला इथे आणायचं नाही बस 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 एवढेच आमची विनंती राहील त्यांना आणू नका आणलं तर त्याचा आपलं म्हणजे त्याला आम्ही काळ फासू पण त्याच्यामुळं आपल्या डोंगराचं पण कुठंतरी बदनामी होईल ठीक आहे हॅलो हा हॅलो हा हा आवाज आवाज नाही हा इथे डोंगरावर इथे रेंज नाहीये आहे त्याच्यामुळे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काय अडचण नाही तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे तुम्ही ज्या पद्धतीने मानताय त्याच पद्धतीने होईल काय अडचण नाही ओके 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 धन्यवाद धन्यवाद सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून बीडचं राजकारण चांगलं स्थापलं आहे यामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची वारंवार मागणी केली जात आहे याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी भगवानगडावरती जाऊन नामदेव महाराज शास्त्री यांची भेट घेतली त्यांना सविस्तर घटना सांगितल्यानंतर नामदेव महाराज शास्त्री यांनी मीडियासमोर येत धनंजय मुंडे यांची पाठराखण केली धनंजय मुंडेंवर केलेले सर्व आरोप हे चुकीचे आहेत असं नामदेव महाराज शास्त्री यांनी सांगितलं यावरूनच आता संपूर्ण महाराष्ट्रात नामदेव महाराज शास्त्री यांच्यावरती टीका केली जात आहे याच टीकेचं पर्यावसान म्हणून नामदेव महाराज यांचं एका ठिकाणी आयोजित केलेलं देखील आयोजकांनी रद्द केलं त्याचीच कॉल रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे